ए मराठमोळी स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे, मराठमोळी थोडीशी साधी भो बायको पाहिजे नखरेवा.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन नवीन प्रकारचे लेटेस्ट व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सुरुवात पहिले आपल्याला alight motion ओपन करून घ्यायची आहे. alight motion open केल्यानंतर आपल्याला alight motion ॲपमध्ये बुकमार्क प्रिसेट लिंक आणि शेक इफेक्ट प्रिसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या इमेजवरती टच करून आपल्याला खाली सरकवून सर्वात खाली सरकवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन दुसरा इमेजेस आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला इथं खाली असा सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला तिथं तिसरा इमेजेस घेऊन घ्यायचा आहे, तो पण आपल्याला समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने चार इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. चारही इमेजेस आपल्याला असे खाली सरकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामधून आता आपल्याला लास्टपर्यंत आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वच बीटप्रमाणे आपल्याला इमेजेस आता ॲड करत जायचं आहे.
तर बांधव मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बांधव आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथे स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये सॉरी आपल्याला तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे. त्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तिथे एक आपल्याला एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हाईट कलरवरती टच करायचं आहे, पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं समोर आपण एक्स्ट्रा दोन बीट सॉरी आपल्याला इथं आठ पॉईंट सोळा सेकंदापर्यंत तो इमेज आपल्याला वाढ शेप इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत स्टार्टिंगला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपण एक लिरिकल व्हिडिओ तिथं दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. लिरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला लिरिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ओपॅसिटीमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर येऊन जायचं आहे. आपण शॅडो इमेज ॲड केलेला आहे तिथपर्यंत त्यात तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं आता शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला खाली येऊन जायचं आहे, आपल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या दोन नंबरच्या इथं आपल्या पहिल्या चार इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे, आपल्याला इथं आठ पॉईंट सोळा सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्या दोन इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. या दोन इमेजेसला इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आपल्याला परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे, आपल्याला इथं नऊ पॉईंट सतरा सेकंदापर्यंत यायचं आहे. नऊ पॉईंट सतरा सेकंदापर्यंत आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला समोर परत आपण एक्स्ट्रा दोन बीट दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे.
इथं आपल्याला अठरा पॉईंट सव्वीस सेकंदापर्यंत तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे चार नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं अठरा पॉईंट सव्वीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि ते इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत ते इमेजवरती टच करायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे. बॉर्डर आपल्याला तिथं दहापर्यंत वाढवून घ्यायची आहे आणि बॉर्डरचा कलर आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथं ऑन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला लास्टपर्यंत सर्व इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून आपल्याला तिथं बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन आपल्याला तिथं बॉर्डर आपल्याला तिथं तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बॉर्डर आपल्याला तिथे ॲड करून घ्यायची आहे. स्ट्रोक आपल्याला दहापर्यंत वाढवून त्याचा कलर व्हाईट आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व इमेजेस इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा आपल्याला ब्लॅक ब्लॅक येऊन जायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्वात खाली जे लेअर दिसत आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ते लेअर तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला ते लेअरवरती टच करायचं आहे. टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्यानंतर परत त्या लेअरवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये आता सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये काय बनव कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.